दुकान बंद. हात वर करून म्हणा, आळजापुरातील बा दारू दुकान बंद. कोण म्हणत होत नाही, कोण म्हणत होत नाही.
मी नेहा शुभम नलवडे, गावचे सरपंच यांची पत्नी आणि गावाचा एक नागरिक म्हणून मी माझं मत मांडत आहे. गेले दोन महिने झाले आम्ही सगळ्या महिला मिळून हा लढा लढत आहोत आणि या ज्या महिला आता ज्या संख्येने उपलब्ध आहेत हा एक फक्त प्रातिनिधिक स्वरूपात आलेल्या महिला आहेत. याच्यापेक्षा कितीतरी आक्रोश आमच्या महिलांमध्ये गावामध्ये आहे. आम्ही फक्त प्रतिनिधित्व करण्यासाठी एवढ्या महिला या संख्येने मोठ्या संख्येने इथे उभ्या राहिलेल्या आहोत. उद्यापासून दुर्गेचा उत्सव सुरू आहे. आमची सरकारला एकच मागणी आहे, दर महिन्याला लाडकी बहीण म्हणून तुम्ही आमच्या खात्यामध्ये जे पैसे देत आहात, लाडकी बहीण जर तुम्ही जर आम्हाला लाडका भाऊ म्हणून लाडकी बहीण म्हणून आमच्याकडे बघत असाल तर ही भावना आम्हाला नको. कुठलाही लाडका भाऊ लाडक्या बहिणीच्या दारामध्ये दारूचं दुकान आणून ते चालू करू शकत नाही आणि या प्रकारचा निषेध आम्ही इथे व्यक्त करत आहोत. हे दुकान जर बंद झालं नाही तर आम्ही सगळ्या सर्व महिला मिळून कायदा हातात घेऊन ते दुकान फोडण्याचं काम आम्ही नक्की तिथे करू, कारण आम्हाला न्याय पाहिजे. आमच्या दारामध्ये आम्हाला दारूचं दुकान नको. गावाच्या वेशीवरती आज गावाचं दारूचं दुकान आलेलं आहे, याचा अर्थ गावातला प्रत्येक व्यक्ती उद्या भविष्यातली सगळी पिढी, तरुण पिढी उद्ध्वस्त होण्यासाठी या कार्याला वेळ लागणार नाहीये. याचा निषेध करण्यासाठी आम्ही ठामपणे इथे उभे आहोत आणि या सगळ्यासाठी सरकारने आमचा या सगळ्या कार्याचा पाठपुरावा घ्यावा आणि हे दुकान बंद करावं. पालकमंत्र्यांना तसेच पूर्ण सरकारला आमची हात जोडून विनंती आहे की या सगळ्या महिलांचा पुकार तुम्ही ऐकावा आणि लाडक्या भावाने लाडक्या बहिणींसाठी काय करायचं असतं तर दीड हजार रुपये द्यायचे नसतात.
सुरू झालंय आंदोलन, आंदोलन सुरू झालंय. उत्पादन शुल्क मंत्र्यांच्या दारात.
लाडक्या बहिणींसाठी लाडक्या भावाने दारूचं दुकान बंद करायचं असतं, लाडक्या बहिणीचा संसार वाचवायचा असतो. त्यासाठी सर सरकारला विनंती आहे या सगळ्या लाडक्या बहिणींची की तुम्ही कृपया हे दारूचं बंद दुकान पूर्णपणे बंद करून टाकावं, नाहीतर आम्ही कायदा हातात घेऊन ते दुकान फोडण्यात येईल.
महात्मा गांधीजींनी सांगितलं होतं की नशामुक्त भारत व्हायला हवा, परंतु हे सरकार मात्र दिवसेंदिवस उत्पादन शुल्क विभाग असेल, सरकार असेल, दारूच्या दुकानांना पायघड्या घालण्याचं काम करतंय आणि सामान्य माणसांना मात्र नागवण्याचं काम करतंय, असं या ठिकाणी आपल्याला सांगतो. आम्ही या ठिकाणी आज निवेदन या ठिकाणी उत्पादन शुल्क मंत्र्यांना देणार आहोत. त्यांनी आमच्या निवेदनाचा गांभीर्यपूर्वक विचार करायला पाहिजे, नाही तर हे गावकरी त्यांच्या पद्धतीने हे दारूचं दुकान बंद कसं करायचं हे ठरवतात.
तुम्ही आम्हाला उत्तर द्या. आचारसंहितेच्या आधी फेरपडताळणी होऊन इलेक्शनची तारीख पण तुम्ही जाहीर करा.
मी आठ आठ दिवसाची मुदत उपायुक्ताला देतो. आत्ता लेखी आदेश उपायुक्ताला काढतो. आठ दिवसाच्या आत त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्याकडे आला पाहिजे, आठ दिवसात. ठीक आहे, धन्यवाद.
फक्त अहवालच नाही साहेब, तर पडताळणी झाली पाहिजे. बंद झालं नाही तर दसऱ्यानंतर आम्ही दुकान फोडण्यात येईल.
आळजापूरच्या लाडक्या बहिणीचा एकच पुकार, दारू दुकान नको सरकार. कोण म्हणतंय बंद होत नाही? झाल्याशिवाय राहत नाही. आळजापुरातील दारू दुकान बंद
महिलांनी असं तोंड करून दोन दोन चला तिथं आपल्या गाड्या.